वाघोलीचे माजी उपसरपंच तथा पुणे महानगरपालिका स्वीकृत सदस्य शांताराम कटके यांनी आज शिरूर हवेली विधानसभा मतदारसंघातील सर्व पत्रकारांसोबत सुसंवाद साधत मनमोकळ्या गप्पा गोष्टी केल्यात. यावेळी बोलताना कटके म्हणाले, शिरूर हवेलीच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध असून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने सर्वेसर्वा अजितदादा पवार यांनी संधी दिल्यास शिरूर हवेली विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी तयार आहे आणि त्या दृष्टीने शिरूर हवेली तालुक्यातील नागरिकांच्या गाठीभेटी घेऊन त्यांच्याशी चर्चा देखील सुरू आहे. पक्षवाढीसाठी प्रत्येक गावात अजितदादा यांच्या विचारांचे शिलेदार तयार केलेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या स्थापनेपासून मी राष्ट्रवादीशी एकनिष्ठ असून अजितदादांनी वेळोवेळी दिलेल्या जबाबदारी योग्यरित्या पार पाडली आहे. महायुतीकडून शिरूर हवेलीची जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मिळाली आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने उमेदवारी दिल्यास आपण विधानसभा निवडणूक लढण्यासाठी तयार आहे. पत्रकारांची किंमत ज्यांना कळते तेच राजकारणात सक्सेस होतात. पत्रकार हा एक आरसा आहे, तो आपल्याला योग्य असा मार्ग दाखवत असतो. त्यामुळे विधानसभा निवडणुकीच्या आधी पत्रकारांशी संवाद साधावा. आधी सुसंवाद बैठक घेण्यात आली होती. या बैठकीला मोठ्या प्रमाणात शिरूर हवेलीतील पत्रकारांनी चांगला प्रतिसाद दिलाय. यावेळी राष्ट्रवादीचे नेते शांताराम कटके, राष्ट्रवादी काँग्रेसचे उपाध्यक्ष सोमनाथ आव्हाळे यांच्यासह शिरूर हवेली तालुक्यातील पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कळायचं असेल ते कळण्यासाठी चांगला मार्ग कुठला आहे, तर कुणाचं बोट धरून चालायचं, तर आम्हाला पत्रकारिताचे ज्या विचारानं चालते, पत्रकारितेच्या ज्या विचाराने समाज एक सूत्रीपणानं कारभार पाहतो किंवा जे काय राज्यकर्ते असतील किंवा स्थानिक पदाधिकारी, स्थानिक कार्यकर्ते, स्थानिक कारभारी ज्या एका सुज्ञ विचाराच्या सपोर्टनं किंवा पाठिंब्यानं समाजामध्ये योगदान करत असतात, त्याच पत्रकारितेचा विचार जो आपल्या मनाशी रुजलेला आहे त्या पत्रकार बांधवांच्या बोटाला धरून आपल्याला समाजामध्ये काम करायचं अशी एक माझी एक प्रांजळ इच्छा आहे. आणि तुमचं बोट मला धरून द्या अशी एक विनंती करायला मी या ठिकाणी सचिन आलेलो आहे. आणि मला वाटतंय की तुम्ही समाजासाठी झटणारी माणसं आहे, समाजाचा एक अविभाज्य घटक किंवा अविभाज्य कारभारी म्हटलं तरी हरकत नाही की डोळ्यात तेल घालून प्रत्येक गोष्टीकडे नजर ठेवणारा एक शक्ती, ती शक्ती म्हणजे आपली पत्रकारिता आहे. त्या पत्रकारिताचा एक ध्यास घेतलेली, भक्ती घेतलेली ही आपण सगळी मंडळी. त्यामुळे तुमच्या माध्यमातून जे कार्य होईल ते खरोखर आपल्या समाजाच्या हिताचं होईल आणि त्या समाजाच्या हिताचं होत असताना वैयक्तिक आम्ही कार्यकर्त्या भूमिकेनं वैयक्तिक आमच्या सुद्धा हिताचं झाल्याशिवाय राहणार नाही. कारण समाजाचं हित केलं तेच आमचं हित आहे. हे ब्रीद आपण लहानपणापासून जे काही पाळत आलो किंवा जे अनुकरण करीत आलो त्यातच आपल्याला खरं सुख आहे. त्यामुळे ह्या सुखाची प्राप्ती होण्यासाठी आपल्याला समाजाभिमुख जे काही कामं करायचे आहेत त्यात आपलं जे काय आम्हाला छोटेफार खारीचा वाटा घ्यायचा आहे, त्या खारीच्या वाट्यामध्ये तुम्हाला सगळ्यांचा आमच्यामध्ये सिंहाचा वाटा असावा अशी एक साधी विनंती. आणि तिला मोठी विनंती म्हटलं तरी माझ्यासाठी ती मोठी आहे, तुमच्यासाठी ती साधी आहे. कारण तुमच्याकडे सगळीच माणसं येतात, सगळ्याच प्रकारची, सगळ्या विचाराची, सगळ्या माध्यमाची, सगळ्या विभागाची आणि वेगवेगळ्या विषयांच्या अनुरूप असलेली सगळीच व्यक्ती आपल्याला भेटत असतात. त्यात मी कुठला तरी एखादा छोटासा भाग असू शकतो, परंतु छोटासा भाग असला तरी थोडा माझ्यावर आपली सर्वांची कृपा असू द्यावी अशी एक सदिच्छा या ठिकाणी मला व्यक्त करायची. ती व्यक्त करण्यासाठी आपल्या सगळ्यांनी वेळ काढला, त्याबद्दल मी तुमचं खूप खूप आभारी आहोत. आता याला परिषद म्हणू नका, कारण आपली फक्त संवाद बैठक होती. म्हणजे थोडा आपल्या विषयाला विषयच राहिला पाहिजे. ज्या चौकटीत आपण, त्या विचाराच्या चौकटीत आपण जातो, त्या चौकटीतूनच आपण पुढे गेलो पाहिजे. तर ते आपली संवाद बैठक आणि स्नेह बैठक किंवा स्नेह भेट आहे, त्या स्नेह भेटीचं रूपांतर परिषदेमध्ये होऊ नये एवढीच एक विनंती आपल्या सर्वांना करतो. आणि विशेषतः पुढं शिरूर हवेलीच्या बाबतीत किंवा आपल्या सगळ्या जनसामान्यांच्या बाबतीत जर काही काम करण्याची संधी तुमच्या माध्यमातून बी आणखी काही मला मिळाली, इथून मागं आम्ही 20-25 वर्ष सर्वांशी संवाद साधून जिथं जमेल तिथं योग वर्ग असेल किंवा इतर कामं असतील, भरपूर कामं करायचा प्रयत्न आपण करतच आहोत. आणि संपर्क दांडगा आहे, सगळं आहे. प्रत्येक गावात आपली चार विचाराची माणसंसुद्धा आहेत, प्रत्येक भागात आहे. तरुण वर्ग मोठा संपर्कातला आहे, परंतु तो जरी असला तरी एक चांगली विचारांची मान्य होण्यासाठी तुमच्या बरोबरचे तुमचे विचार आमच्याकडे आले पाहिजे. तुमच्या विचाराचं थोडा अमृतरस आमच्या बी ओठावर, आमच्या बी बुद्धीवर तो थोडा थोडा तरी ओसरला पाहिजे, अशी एक साधी एक प्रांजळ भूमिका.
प्रतिनिधी विनायक साबळे, Maharashtra news, Koregaon Bhima.